हे करत नाही.
मला एक सांगा, आता महाराष्ट्र केसरी तुम्हाला खेळायचा योग आला नाही, मग हे झाल्यामुळे तुम्हाला असं कधी वाटतं का माझा अन्याय झाला असं काय वाटतं का कधी?
<laughs> शंभर टक्के वाटतेच की हो आयुष्यात.
जय हिंद. आज असे एका मल्लाजवळ आलेलो आहे ज्या मल्लाचा इतिहास ऐकला तर आपणाला आश्चर्य वाटेल असे मल्ल या मल्लाजवळ आपण आलेलो आहे, जो असा एक निखारा ज्याला नशिबाची फुंकर योग्य वेळी मिळाली नाही, असा निखारा म्हणजे पैलवान गुंडाजी पाटील. अशा गुंडाजी पाटील ज्या पैलवानानं कमीत कमी अकरा ते बारा महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी मल्लांना चितपट करण्याचं महान कार्य करणारे पैलवान म्हणजे पैलवान गुंडाजी पाटील, ज्यांना सेना केसरी, कोल्हापूर महापौर केसरी, मुंबई महापौर केसरी, ठाणे महापौर केसरी असे अनेक पदं मिळवलेले गुंडाजी पाटील यांच्याजवळ आलेलो आहे. त्यांच्याकडून कुस्तीचा इतिहास जाणून घ्यायचा आहे आणि तो रोमांचकारी इतिहास आहे. तर नमस्कार.
नमस्कार.
आज आम्ही तुमच्याजवळ आलो. आता तुमच्याजवळ बोलताना भरपूर काही गोष्टी मला ऐकायला मिळाल्या, बाहेरून सुद्धा काही गोष्टी ऐकायला मिळतात. थोडंसं प्रेक्षकांना तुमचा परिचय थोडासा द्या.
हम्म, नमस्कार. माझं नाव गुंडाजी बैराम पाटील, अं, राहणार कोपार्डे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. अं, या ठिकाणी आमच्या कोपार्डे गावात आमचे वडीलच वस्ताद असल्यामुळं मला लहानपणीपासूनच तालमीचं म्हणजे इथं स वेड होतं आणि वडिलांच्या बरोबर आम्ही तालमीत लहान असताना यात इथं यायचं, खेळायचं, तालमीत यायचं.
हां, खेळायचं.
गावची छोटीशी तालीम होती वस्ताद असल्यामुळे, त्यामुळे लहानपणीपासूनच हे तालमीचं वेड आहे म्हणजे ह्याच्यापासून माझं.
बरोबर. मला एक सांगा, तुम्ही बालपण तुमचं शैक्षणिक कार्यकाल?
शैक्षणिक कार्यकाल म्हणजे स- म्हणजे माझी मी आता डिग्री म्हणजे बी ए आहे सगळं.
हां,
म्हणजे कुस्तीबरोबर मी शिक्षण कधी सोडलेलं नाही.
नाही.
आणि लहानपणीपासून शाळेत असतानाच संध्याकाळी त्यावेळी गावची तालीम ही संध्याकाळी असायची की अं, दिवसभर शा शाळा झाली की सहा सात नंतर तालीम, गावची तालीम, ते सात ते आठ नऊ नऊ दहा वाजेपर्यंत अशा तालीमी असायच्या.
बरोबर.
त्यामुळे रोज संध्याकाळी शाळा झाली की रोज संध्याकाळी तालीम ही आमची असायचीच.
मग त्याचा शिक्षणावर काही प्रभाव पडला नाही?
त्यानंतर काय नाही प्रभाव असा काय म्हणजे एवढा हे नव्हतं. पण अं, कसं आहे, चौथी पास नंतर म्हणजे पाचवीला जेव्हा शाळा आलो त्यावेळेला हे हे ज्यावेळी कुस्तीची क्रेज होती युवराज सतपालांची यांच्या, त्यामुळे त्यावेळी ते मला म्हणायचे तू नाही, तू शाळा जशी तुला शिकायची, आपल्याला गरज नाही शाळेची, आपण तालीम करायचं, आपल्याला पैलवान व्हायचं. ते आपले वडिलांचं जोडीदार असायचं तालमीतलं सगळं, ते म्हणायचं की काय आपल्याला गरज नाही तालमीची, आपण पैलवान व्हायचं आहे. ते आम्हाला बी तेवढं बरं व्हायचं म्हणजे नामिनल काय, पण शाळा कधी चुकवली नाही.
बरोबर.
शाळा ही नेहमी असायची. शाळा झाली की संध्याकाळी आमच्या गावची तालीम.
म्हणजे नवीन पिढीला हा पण संदेश देता येतोय की तुमच्याकडून की शिक्षण हे फार महत्वाचं आहे.
नाही नाही शिक
शिक्षण जर नसेल तर तुम्ही चांगले होऊन सुद्धा चांगले नसल्यासारखे आहात.
नाही नाही होय.
हा एक चांगला संदेश आहे.
ज्यावेळी तुम्ही तालमीत गावाकडे खेळत होता त्यानंतर तुम्ही कोल्हापूरला जाण्याचा तुम्हाला योग आला का तालमीत खेळायला?
हम्म. हो, नाही त्यावेळी नाही की ज्यावेळी अकरा बारावीला असताना माझी शालेय नॅशनल स्पर्धेसाठी निवड झाली, म्हणजे ह्याला राज्याला निवड झाली, त्यावेळी आमच्या गावात त्यावेळी म्हणजे माझा लहान म्हणजे बाबा शिरगावकर, सिकंदर कांबळे, एक तानाजी पाटील म्हणून असे आम्ही चौघं पाच जण फक्त तालमीत असायचो.
बर. हम्म. हम्म.
आणि ती लहान लहान होती माझ्यापेक्षा. त्यावेळी तीस किलोला म्हणजे बाबा शिरगावकरची निवड झाली म्हणजे माझ्याबरोबरच शालेय स्पर्धेला, आणि माझी साठ किलोला निवड झाली, साठ बा किलोला. त्यामुळं आम्हाला गावात आता म्हणजे मेहनतीला आणि लढतीला म्हणजे कोण नव्हतं.
बरं.
त्यानंतर मग ते सांगितल्यानंतर माझ्या गावचे वस्ताद संभाजी पाटील, त्या संभाजी पाटलांनी मला ते ते त्यावेळेला बावड्याच्या शासकीय कुस्ती केंद्रात म्हणजे सहाय्यक कोच म्हणून होते उत्तमराव पाटील सरांच्या बरोबर, त्यांनी आम्हाला तिथं नेऊन सोडलं, तिथं म्हणजे बावड्याच्या कुस्ती केंद्रात नेऊन सोडलं.
सोडलं.
सुरुवातच तिथून कोल्हापूरच्या तालमीची माझी झाली.
बरोबर. मग त्यावेळी वस्ताद कोण होते तुमचे?
त्यावेळी तिथं वस्ताद उत्तमराव पाटील सर होते. बावड्या महाराष्ट्र शासनाचं कुस्ती केंद्र होतं, शासकीय कुस्ती केंद्र म्हणून बावड्याला, त्या ठिकाणी ते म्हणजे महाराष्ट्र शासनाचे कोच म्हणून उत्तमराव पाटील सर होते, म्हणजे हे मिलिटरी मॅन म्हणजे एक्स सर्व्हिस मॅन होते.
हां. बर. त्यांच्याजवळ तुमचा
त्यानंतर ते म्हणजे हे होते, त्यांच्या हाताखाली मला तिथं मिळून सोडलं, असं झालं.
बरोबर. मग त्यानंतर तुमचा तिथला प्रवास चालू झाला.
तिथून जे माझ्या आयुष्याला नवीन कलाटणीच मिळाली म्हणायचे की जसं मी ते सर पाटील सरांच्या हाताखाली गेलो त्यानंतर माझ्या आयुष्याला एक नवीन म्हणजे एक नवीन पर्व सुरू झालं आयुष्याचं.
तुमचं जास्तीत जास्त वजन किती झालं कुस्तीमध्ये?
जास्तीत जास्त माझं वजन होतं पंच्याऐंशी ते शहाऐंशी किलो, शेवट पंच्याऐंशी ते शहाऐंशी किलो वजन.
शहाऐंशी. हां. ओके. मग मला एक सांगा, ह्या कुस्त्या खेळत असताना तुम्ही तुमच्या बरोबर आणि कोणते नामवंत मल्ल तुमच्या प्रॅक्टिसला असायचे?
प्रॅक्टिसला त्यावेळी आमचं हां बरोबर आहे, त्यावेळेला शंकर पाटील बलगवडेकर म्हणजे आता पोलीस आहे, एक कैलासाचे बाबू सोनाज म्हणून एक होता, आणि अमृत भोसले, अमृत मामा, अमृत मामा होय आमचे म्हणजे आम्ही सहकारी सगळे, आम्ही अमृत मामा हे कुठेही कुस्तीला जर जायचं झालं तर आमचे चौघांची टीम असायची, रिक्षा करून म्हणजे ते शंकर पाटलांचं गाव बलगवडे, त्यांच्या भागातनी कुस्त्या सांगलीच्या भागात कुस्त्या असायच्या.
हम्म. अमृत भोसले. अमृत भोसले. हम्म. हम्म.
मग आम्ही चौघं रिक्षा करून जायचं, जे काय तिकडे मिळतेलं मानधन आहे ते एक दोन कुस्त्या करायच्या, रिक्षानं परत यायचं, त्या मानधनावर आमचं हे चालायचं.
चालायचं. बरं. खेळत होता त्यावेळी तुमचा खुराक काय असायचा?
हे त्यावेळी असं खुराकाचं काय एवढी आमच्या परिस्थिती नव्हत्या की बाबा अं, घरची परिस्थिती पण एवढी अशी हे नव्हती की आम्हाला एवढे द्यावं. जे कुस्तीच्या ह्याच्यातनं मिळायचे ते बदाम, थंडाई, दूध जे काय असेल तेच, हे आहे, वेगळा असा काही खुराक नव्हता.
बरोबर. बरोबर.
म्हणजे सगळ्यांचीच परिस्थिती आम्ही ह्याच्यातनं हे होते, त्यामुळं जे काय मिळेल त्याच्यातनं थंडाई प्यायची, हे करायचं आणि तेवढंच असायचं.
मग तुमचं व्यायामाचं टाइम कसं असायचं शेड्यूल?
त्यावेळी कसं असायचं ते शेड्यूल पाटील सरांचं, सकाळी सहा ते आठ आणि संध्याकाळी साडेतीन ते सहा सात वाजेपर्यंत असं शेड्यूल असायचं.
बरोबर.
मग ते आठवड्याचा प्रोग्राम ठरलेला असायचा आमचा की कुठ म्हणजे रनिंग कुठल्या दिवशी, मा त्यातलं दोन दोन दिवस मॅटवर, परत एक दिवस बुधवारची मातीत कुस्ती सकाळची, परत संध्याकाळची मॉलिशला सुट्टी, आणि गुरुवार शुक्रवार आणि परत मॅटवर, आणि शनिवारी मातीत आणि लढत, आणि परत दुपारी मॅटवर. आणि हे प्रत्येक म्हणजे त्यांची त्यांनी तिथं फळ्यावरती लिहूनच ठेवलेला होता की आज कुठली मेहनत करायची, सकाळी कुठली आणि संध्याकाळी. चार दिवस मॅटवर, दोन दिवस मातीत आणि संडेला सुट्टी.
पण सोडायचे नाहीत सहा दिवस
तिथं म्हणजे म्हणतो काय गुरुविन कोण दाखविलं वाट असं म्हणतात त्यावेळेला, की ज्या माणसानं म्हणजे टाइम त्या माणसाचं देखील कधी चुकलं नाही की सहाला पाच मिनिटं कमी असताना की शेटी भले पावसाळा उन्हाळा काही सीझन असू दे, काहीही आपत्ती येऊ दे किंवा कुठलीही शासकीय सुट्टी त्या म्हणजे त्या घेतली नाही त्या आमच्या गुरुने. फक्त एकच रविवारची तुम्हाला जी शासकीय सुट्टी आहे ती तुम्हाला मिळणार, पण बाकी त्यांनी स्वतः पण कधी शासनाचा शासनाच्या सर्व्हिसला असताना स्वतः पण कधी घेतली नाही.
मिळणार.
आणि म्हणजे आम्हाला त्यामुळेच म्हणजे कधी हे म्हणजे कायम नेहमी कंटिन्यू त्या राहिली आमची.
बरोबर की.
आणि कधी नाही सहाला पाच मिनिटं कसं सिटी मारणारच आणि बसणारच सिटी, आम्हाला ते आम्हाला माहितीच होतं. शासकीय टायमिंग जिथं गाडी वाजली रोडला की आमची हात म्हणजे सगळं हे होऊन असं पळायला सुरुवात असायची.
हं, की आले पळ पळायचं सुरू. मला एक सांगा, हे तर झालं, शिक्षक म्हणून जेव्हा ते शिकवायचे तेव्हा तुम्हाला असं कधी मारण्याचा योग आला का? मी पैलवाना मारायचे वगैरे असं व्हायचं का
<laughs> नाही हो, मार खालाय तसा मार भरपूर मार खालाय की त्यांचा मार खालाय सर.
त्यांचा?
आणि सगळ्यांनाच असायचं काय एक कसं कधी असायचं की ज्यावेळेला आम्ही नंतर नंतर करायला लागलो त्यावेळेला त्यावेळी व्हायचं नाही, पण समजा कधी तर लेट त्यांना एकच टायमांचं त्यांचं पिरियड असायचं, त्या वेळेच्या मिलिटरी मॅन वेळेच्या अगोदर हजर पाहिजे, ते एक त्यांची शिस्त असायची, कारण ते स्वतः हजर असायचे त्यामुळे त्यांची शिस्त असायची.
होय, मिलिटरी मॅन म्हणलं
समजा कोण उठली नसलीत किंवा अचानकपणे कुठं जर काहीतरी म्हणजे एखाद्या वेळी वेळानं आलं किंवा काय झालं, झोपलेले असले उठलेले नसले की तिथं अशोकचं झाड होतंच, त्या अशा झाडाच्या फांद्या सगळ्यांनी मग त्यावेळेला कोण गावला आणि कोण मारलं नाही येईल त्याला चोपाय सरवायचं.
सगळ्यांना चोपायचा
आणि त्यावेळी तिथं म्हणजे संजय पाटील, महाराष्ट्र केसरी संजय पाटील, बाळू वडार असे मोठी मोठी सगळी त्यावेळेला मल्ल म्हणजे होते ते आमच्या आमच्यापेक्षा सिनियर असायचे आणि होते त्यावेळेला त्या तालमीत, त्यांना पण मारायचे, त्यामुळं काय आमचं काय हेच नाही असं.
हं पैलवान होते, विशेष नाही. मग मला एक सांगा, त्या शिक्षकाबद्दल तुम्हाला तिरस्कार वगैरे काय आला का कधी?
नाही नाही तिरस्कार हा क- सांगतोय काय ते ति- तिरस्कार आम्हाला नसायचं, पण उलट आमच्या आयुष्याला डिसिप्लिन एक लागली, एक शिस्त लागली की त्या मा- म्हणजे आज जे आज जरी इथं जरी मी मी आता कुस्ती केंद्र चालू केलंय, आता हे आमचं कुस्ती केंद्र आहे, मी यांना तेच सांगतोय, डिसिप्लिन is the base. कायम सर म्हणायचं, discipline is the base of any sports and game. हे त्यांचं लिहून ठेवलेलं तिथं हेच असायचं.
बिलकुल बिलकुल.
प्रत्येकानं एखाद्यानं चुकी जरी केली तर अनडिसिप्लिन जर वागला तर म्हणायचं त्याला पहिला शब्द त्यांचा हाच असायचा, पहिलं ते वाच म्हणायचं, तिथं काय आहे शिस्त, तिथं मराठीत लिहून ठेवलेलं सुविचार लिहून ठेवलेलं होतं.
किती?
शिस्त हा सर्व खेळांचा पाया आहे, ते असं लिहूनच ठेवलेला सुविचार होता.
हं.
त्याला लाईफ खूप खूप लाईफ म्हणजे याचे इफेक्ट झाला किंवा आजपर्यंत पण होतोय की एक शिस्तीत आणि एक निर्व्यसनी आयुष्य, म्हणजे निर्व्यसनी निरोगी आयुष्य आपण आजपर्यंत तरी आम्ही हे करतोय त्यांच्या ह्या सगळ्या शिकवणीमुळे.
ह्याचा इफेक्ट तुमच्या लाईफमध्ये झाला का? बरोबर. की मला एक सांगा, हा प्रवास तर तुमचा झाला, मग आता महाराष्ट्र केसरीपर्यंत आता आम्ही प्रत्येक मैदानामध्ये जातो, मोठमोठे तुमचे निवेदक तुमचं नाव घेतात की बाबा गुंडा पाटील, ज्याचं नशीब बलवत्तर नाही, ज्याच्या दैवात महाराष्ट्र केसरीची गदा नाही, असा पैलवान म्हणजे गुंडा पाटील, असं सगळी लोक म्हणतात.
हम्म. बरोबर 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 आहे.
आणि त्यावेळी ऐकले की थोडं मनाला खंत पण वाटते आणि तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पण आमचा पॉझिटिव्ह होऊन जातोय की याला ह्या माणसाचं बल नशीब नाही म्हणजे काय. तर तुम्ही आतापर्यंत तुम्हाला महाराष्ट्र केसरी किंवा महाराष्ट्र केसरी जाण्याचा योग आला का?
नाही, पण कधीही मिळालं नाही मला. मा- म्हणजे महाराष्ट्र केसरी गटात मी खेळलो, अं, बा अडुसष्ट किलोला म्हणा, चौऱ्याहत्तरला गोल्ड आहे, परत ब्याऐंशी किलोला गोल्ड मेडल आहे, म्हणजे चॅम्पियन वगैरे गटात आहे.
म्हणजे महाराष्ट्र चॅम्पियन.
गिरको रोमनला बी चौऱ्याहत्तर किलोला ब्याऐंशी किलो माझं म्हणजे गोल्ड मेडल आहे, म्हणजे महाराष्ट्राला आहे.
बर, मग तुमची चार गोल्ड तर ही झाली स्टेटची.
फक्त आहे स्टेटची आहेच, म्हणजे स्टेटला असायचंच मी म्हणजे गटात असताना, पण महाराष्ट्र केसरीला काही कारणास्तव महाराष्ट्र केसरीला संधी मिळालीच नाही मला.
हा, खेळायचं मला.
मला महाराष्ट्र केसरी गटात खेळताय
मग तुमच्या गावचे फार मोठे मल्ल युवराज पाटील सुद्धा महाराष्ट्र केसरीच पैलवान,
आहेत, होय होत ते आहे, होय, महाराष्ट्र केसरी मल्ल आहेत, युवराज पाटील आहेत, युव- युवराज पाटील आहेत, ज्यांनी की म्हणजे सोळाव्या वर्षी महाराष्ट्र केसरी मिळवली
मल्ल सम्राट युवराज पाटील, त्यांचा काय आदर्श तुमच्या पुढं?
आहे. की म्हणजे कायम आमचं वडील सांगतोय की आमचं वडील वस्तादच असायचे त्यांच्या, म्हणजे गावात असताना ज्या वेळा ते असायचे ते गावच्या तालमीचं वस्ताद, त्यावेळी ते आम- युवराज पाटील बी आमच्या म्हणजे त्यांच्याच तालमीत मी पण होतो तिथं, म्हणजे आमच्या
त्यांचे मग एक तुमचा आदर्श माणूस म्हणून तुम्ही त्यांच्याकडे बघता का
म्हणजे बरोबर खरोखर एक पैलवान म्हणून जर मी आमच्या आता आमच्या मुलांना पण शिकवतोय, जर तुम्हाला व्यायाम करायचं किंवा पैलवान व्हायचं असेल तर मी त्यांचं उदाहरण देतोय काय, कारण स- आमचं सर आम्हाला उदाहरण की एकशे पस्तीस किलो वजन असताना की म्हणजे एवढी चपळता त्यांच्या अंगात होती, एकशे पस्तीस किलो सत्तीस किलो वजन असताना जर मिनिटभर असं जर शप- सपाट्या मारायला लावल्या तर ते तेहतीसच्या पुढं म्हणजे तेहतीस पस्तीसच्या अशा बी म्हणजे ह्याच्यात सपाट्या मारायचे आणि तुम्ही किती मारताय आम्हाला सर म्हणायचे, मग बघा म्हणजे म्हणजे काय असेल आणि काय असेल, तर तसंच आपण म्हणजे करावं आणि केव्हा घेत होतं म्हणजे म्हणजे खरोखर कुस्ती कुस्तीच्या म्हणजे ह्याच्यात मला पैलवान बनायचं असेल तर खरोखर असं <laughs> नाही होय.
युवराज पाटलांचं? हा, युवराज पाटील म्हणजे युवराज पाटील एक आदर्श व्यक्तिमत्व तुम्ही त्या कुस्तीच्या बाबतीत त्यांची रूम पूर्ण भिजायची म्हणायची घामानं.
आमचे वडील सांगायचे की त्यांच्या अं, म्हणजे ज्या वेळा कुस्त्या अशा व्हायच्या किंवा तालमीत त्यांची ज्यावेळी मेहनत चालू असायची त्या मोतीबाग तालमीत, त्यावेळेला म्हणजे मी- आम्हाला कधी वडील म्हणजे घे- घेऊन गेलो, पण वडील आमचं नेहमी तिथं जायचं बसायचं की ते कुस्त्या बघायला तिथं तालीम भरायची ती, आणि ती ते म्हणजे त्या- त्यांच्या त्यांच्या लढती बघायला ती त्यावेळी ती मोतीबाग तालीम भरायची असे.
तुम्हाला युवराज पाटील साहेब, युवराज पाटलांची कुस्ती एखादी बघायचा योग आला का?
हाय ते होय, जी युवराज आणि युवराज तात्यांची आणि सतपालांची शेवटची कुस्ती झाली खासबाग मैदानात, त्या मैदानात माझी कुस्ती होती.
हा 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 हा
म्हणजे आम्ही लहान होतो, म्हणजे याच्यातनं एक दोन आमच्या माझ्या अनेक दोन जोडदारांच्या कुस्त्या होत्या, नामदेव कांबळे आणि सर्जेराव पाटील म्हणून आमच्या गावचे पैलवान, ह्या आमच्या चौघांच्या कुस्त्या तिथं आमच्या तालमीतल्या कुस्त्या होत्या.
बर, काय केलं ते युवराज पाटील?
मग ती कुस्ती बघायची मला योग आला
कुठला डाव मारला होता?
त्यावेळेला. <laughs> म्हणजे आता थोडं थोडं असं म्हणजे समजतंय की म्हणजे ज्यावेळी कुस्ती सुरुवात झाली किंवा हे झाली त्यावेळी बगलटूप डाव मारून मला जर असं आठवतंय की बगलटूप डाव मारून युवराज पाटील त्यांच्या म्हणजे त्याने कब्जा घेतला होता सतपालचा.
हम्म.
आणि सतपालांची एक सवय की ते कधी खाली बसायचं नाहीत, लगेच वर उठायचं, म्हणजे एवढी हे होती त्यांची. पण जसं उठल तसं जवळ मला ते असे तीन वेळा पुट्ट्या मारल्या ते युवराज पाटलाने, तीन वेळा वरनं खाली जेव्हा उठल त्यावेळा पुट्ट्या मारल्या. आणि त्यानंतर ते काय झालं, मी आपण छोटं <laughs> आम्ही त्यावेळेला दुसरं त्यावेळेला होतं, त्यावेळेला झाली झाली दंगा म्हणजे हे झाला.
ते माहित नाही.
त्यावेळी ती मा प्रत्येक वेळी ज्यावेळा अशी युवराज पाटला वर उचलून टाकायचे खाली त्यावेळेला, त्यावेळी माणसं सगळं मैदान उठायचं वर, पूर्ण मैदान उठायचं.
हम्म. <laughs>
त्यामुळं <laughs> त्या काय कळायचंच नाही की काय झालं.
काय कळायचंच नाही. तर प्रेक्षक वर्ग फार मोठा जाणकार आणि कुस्तीला हे पण होतं.
प्रेक्षक वर्ग खूप खूप होता. होय, तो काय खूप म्हणजे खूप
तुम्ही महाराष्ट्र केसरी पैलवान आतापर्यंत किती लोकांच्या कुस्त्या खेळला? महाराष्ट्र केसरी जे झाले,
तशा कुस्त्या म्हणजे मुन्नालाल शेख संघ माझी कुस्ती झाली म्हणजे झाला.
एक महाराष्ट्र केसरी झाला,
फायनलला माझी चंद्रास निमगिरे बरोबर जी सेना केसरी त्यांच्याबरोबर कुस्ती झाली माझी पण दुसरा झाला.
दु-, दुसरा महाराष्ट्र केसरी,
मग दत्ता गायकवाड संघ किंवा राहुल संघ त्यांच्या संघ ज्यावेळी ती गटात खेळत होती ब्याऐंशी किलोला, ब्याऐंशी किलोच्या दोन त्यांच्या संघ कुस्ती झाल्या म्हणजे म्हणजे आमच्या बाळू पडगम संघ कुस्ती झाली ह्याच्या संघ, परत भरत मेकाला संघ कुस्ती व्हायची, परत गोविंद पवार संघ झाली कुस्ती, परत उपमराठा केसरी चंद्रकांत सुळ संघ कुस्ती झाली, सुळ संघ धनाजी पवार ताकारीकर म्हणजे कैलासवासी धना त्यांच्या संघ कुस्ती, हे आमच्या सगळी ह्याच्यातली कुस्ती, हे जोडीतली सगळी म्हणायची.
बरोबर की मग ती, ती चार झाले ते. बाळू पडगम वगैरे, बर, चंद्रकांत सुळ. हम्म. मग हे सगळ्यांनी चित करण्याचा योग.
नाही ते हाय चित म्हणजे कसं काही कुस्त्या स्पर्धेत झाल्या, काही कुस्त्या म्हणजे मैदानी असायच्या, दोन्ही पण आम्ही लढायचो कुस्त्या.
बर, मग मला सांगा, आता तुमच्या कुस्त्या झाल्या, कधी त्यांची हार झाली असेल काय असेल, तुम्ही ज्यावेळी एकत्र येता त्यावेळी तुमच्यात असं काय हे असतं का,
हा नाही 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 काही नाही, तसं नसतंय. आता उलट म्हणजे आता जी सगळीच आहेत म्हणजे भरत मेकाले म्हणा, हे म्हणजे माझा खास जोडीदार कुठेही जरी फोन केला किंवा काय केलं आणि सगळीच जवळजवळ ज्याने एकत्र ती जेवढी कुस्ती पडती तेवढंच असायचं.
एकत्र भेटणं होतं?
कारण काय असायचं, तालमी तालमी ती रिशा असायच्या की बाबा म्हणजे आपल्या गुरुविषयी एक अमान असायचा की आपण जिंकलो. झाल्यानंतर काय नाही, कधीही आम्ही आपल्या ह्याच्यात असायचो. आता मुन्ना संघ बी झाला किंवा कुठेही जरी भेटलं तरी गळा भेट घेतल्याशिवाय म्हणजे हे करत नाही, जात नाही, म्हणजे कुणी कुठलाही पैलवान म्हणजे हे करत नाही.
जात ना. हा, मला एक सांगा, आता महाराष्ट्र केसरी तुम्हाला खेळायचा योग आला नाही, मग हे झाल्यामुळे तुम्हाला असं कधी वाटतं का माझा अन्याय झाला असं काही वाटतं का कधी?
<laughs> शंभर टक्के वाटतेच की हो. काय प्रत्येकाच्या आयुष्यात म्हणजे आई वडिलांनी सांगितलं, त्या आई वडील कसं अं, अडाणी असते, त्यावेळी त्यांना वाटायचं की महाराष्ट्र केसरीपर्यंत त्यांचं त्यांना इंटरनॅशनल नॅशनलचं हे काय म्हणजे एवढं हे नसायचं.
माहिती.
मग काय व्हावं, महाराष्ट्र केसरी व्हावं असं वाटत ना प्रत्येक म्हणजे वडिलांनी वाटायचं किंवा बाकीचे मिळतात, आणि त्या दृष्टीनं बी आपल्याला सांगितलेलं असते, त्यामुळे ते त्या ध्येयानं आपण वाटचाल करत असतो तिथं.
बरोबर, त्यामुळं ती खंत तुमच्या मनामध्ये आहे,
आहे की शंभर टक्के काय आयुष्यात एवढं सगळं हे केलं आणि तिथं आपण त्या म्हणजे त्या रेसमध्ये पात्र असताना आपल्याला मिळालं नाही, त्यामुळे ते एक वाटतंयच की शंभर टक्के.
पात्र असताना हे वाटतंय. त्यामुळे आता तुम्ही तुमच्या मुलांना काय संदेश देता? ही नवीन मुलं जी पिढी खेळत
आता मी आता जरी ह्या नवीन मुलांना सांगतोय, म्हणजे आता मी यांना शिकवताना मी म्हणतोय महाराष्ट्र केसरी काय महाराष्ट्रातले आहेच, आपण घ्यायच म्हणजे मिळवलीच पाहिजे, पण त्याच्यापेक्षाही तुमचं पुढचं आज तुमचं करिअर जर करायचं असेल तर तुम्हाला पुढं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धा या खेळल्या पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही.
खेळल्या पाहिजे. बरोबर,
आणि तुमचं म्हणजे नुसतं आणि आंतरराष्ट्रीय मी काय म्हणतोय, जो आंतरराष्ट्रीय स्पर्धेत नंबर मिळतोय त्याला महाराष्ट्र केसरी म्हणजे ते असं मिळवायचं काय आहे, म्हणजे मिळू शकतो ना तो.
सहज आहे.
त्यामुळे तिथं हे न करता बाबा आत्ताच्या ज्या आधुनिक युगाप्रमाणे ह्या मॅटच्या कुस्तीतनं तुम्ही फार ऑलिम्पिक पर्यंत ह्याच्यापर्यंत कॉमनवेल्थ ह्याच्या या स्पर्धेत तुम्ही इंटरनॅशनल स्पर्धा खेळलाच पाहिजे.
बरोबर. ही आता सात ते आठ किलोची चांदीची गदा आहे, ही गदा कोणत्या ह्याच्यात मिळाली तुम्हाला?
ही ही गदा दोन हजार चार ला माननीय राज ठाकरे साहेबांनी बा बाळासाहेब ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त जे मैदान घेतलं होतं, म्हणजे स्पर्धा घेतली होती पुण्याला, मग ती सेना केसरीची स्पर्धा, त्या स्पर्धेत ही म्हणजे ती कुस्ती मिळालेली गदा आहे.
हम्म बरोबर. ह्या कुस्तीचा जरा इतिहास सांगा, सेना केसरीला जाण्याचा योग कसा आला? तुम्ही कुठल्या कुठल्या ह्याच्यात खेळला?
<laughs> त्यावेळी त्यावेळी पण मला इथून संधी मिळाली नाही. ह्या स्पर्धेसाठी म्हणजे दोन हजार चार ला ह्या स्पर्धा राज राजसाहेबांनी ज्या स्पर्धा घेतलेल्या होत्या, पुण्यात होत्या स्पर्धा, आणि त्या स्पर्धेला म्हणजे मी ठाणे जिल्ह्याकडं खेळलो होतो, ठाण्याकडं मला प्रतिनिधित्व मिळालं, तिथून मी खेळलो होतो.
हम्म
त्या कुस्तीत म्हणजे माझं ह्याच्यात गोविंद पवार किंवा भरत मेकाले, परत माणिक पवार म्हणून चौथी कुस्ती होती. चौथी कुस्ती चंद्रास निमगिरे महाराष्ट्र केसरी जो जो चंद्रास निमगिरे बरोबर होती, त्यांच्याबरोबर होती.
चंद्राज निमगिरे. पॉईंटवर झाली का कशी झाली?
ती पॉईंटवर कुस्ती होती, म्हणजे स्पर्धेचीच कुस्ती होती ती, ती पॉईंटवर कुस्ती होती.
हा हा हा
ते पॉईंटवर कुस्ती त्याला हरवून मी सेना केसरीची गदा त्यावेळी मला मिळाली.
म्हणजे ऍक्च्युली सेना केसरी म्हणजे महाराष्ट्र केसरीच आहे असं समजूया की आपण. त्यामुळे तुमच्या जीवनातले ह्या खंत नाही आहेत जरी
नाही होय, नाही नाही ऐकाय नाहीच की काय म्हणतात ना, दुधाची ताक दुधाची ताण ताका भागवली, तसं त्यावरती त्या आणि तशी काही स्पर्धा म्हणजे अशी हे पण नव्हती.
टाका भाऊ
तर अडीच लाख रुपये रोख मला त्यावेळी बक्षीस, आणि माझी त्यावेळी त्यांनी हत्तीनं मिरवणूक काढली ती तिथं पुण्यात त्या स्पर्धेच्या वेळी. त्यामुळं असं काय नाही की पण होय तिथं मग पुण्यात हा म्हणजे ह्याला, आणि त्यावेळा ही गदा त्यावेळा आणि हत्तीनं मिरवणूक काढलेली होती त्यांनी माझी.
तिथं फार मोठा मान मिळाला. मग ही जीवनातली फार मोठी अचिव्हमेंट आहे तुमच्या.
खूप अचिव्हमेंट आहे. होय,
पण मैदानात ज्या ज्यावेळी मी जातो, निवेदकांच्या तोंडातून जेव्हा ऐकतो की गुंडाजी पाटील, एक तर पैलवान आनंदराव धुमाळ मला तर असेच म्हटले की ज्याच्या दैवात महाराष्ट्र केसरी गदा नाही असा पैलवान म्हणजे फक्त गुंडाजी पाटील. आणि ज्यावेळी महा वारणेचं मैदान झालं त्या मैदानामध्ये सुद्धा शंकर पुजारी अण्णांनी निवेदन करत होते, त्यावेळी सांगत होते की हा गुंडाजी पाटील की महाराष्ट्र केसरी झाला असता, पण दुर्दैवानं हा महाराष्ट्र केसरी झाला नाही. असे गुंडाजी पाटीलांनी ह्यांच्याकडे येऊन ह्या गदा बघितल्या, यांचे पुरस्कार बघितले, बारा ते पंधरा महाराष्ट्र केसरी उपमहाराष्ट्र केसरी मल्लांना हरवण्याचं महान कार्य केलं. त्याचबरोबर आता स्वतःचा आखाडा आहे आणि निर्व्यसनी असणारे व्यक्तिमत्व, असे व्यक्तिमत्व असणारे गुंडाजी पाटील, तुम्ही नवीन पिढीला आता काय संदेश देऊ शकताय?
त्या पैलवानांना आता सध्या म्हणतात की आता मी आता आखाडा मी आत्ताच एक वर्षभर म्हणजे चालू केला आणि ऐकायला मिळतंय की मी आता माझ्या मुलांना पण सांगतोय की जे आपण करतोय ते आपल्या आयुष्यासाठी, आपलं आयुष्य चांगलं राहण्यासाठी किंवा निरोगी आयुष्य राहण्यासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी करतोय. तेच जर तुम्हाला आयुष्य जर व्यवस्थित नाही जर जगता आलं तर त्याचा ह्या ह्यांचा उपयोग काय? त्यामुळं मी आता जे सध्या चाललंय की डोपिंगचं नाही ते जे म्हणजे जे औषधाचं आणि ह्याचं, मी फक्त एवढंच सांगतोय की मी आमच्या आता माझी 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 दोन मुलं स्वतः मी आता पैलवान करतोय. हे जे आहे खुराक जे दिलाय आपल्या म्हणजे पूर्वजापासून चालू आहे की बदाम म्हणा, फळं, फ्रुट्स हे खावा, म्हणजे जे असेल ते त्यात त्यात नाही अशा फक्त हे डोपिंगचं आणि हे जे चाललंय इंजेक्शन ह्याचं, त्या कुठल्याही स्पर्धेला आता साध्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या म्हणजे ते आम्हाला ते इंजेक्शनचं काय माहीतच नव्हतं, खरं सांगतो.
त्यात नाही,
मग त्यावेळेला आम्ही पण कुस्त्या केल्यात आहे.
बरोबर.
म्हणजे असं आम्ही तर म्हणत नाही की तुमची मेहनत, तुमची म्हणजे कुस्ती मेहनत आणि तुमचं जर कष्ट असेल तर तुम्हाला काही अशक्य नाही. म्हणजे मी असं पण सांगतोय की काका पवार होते ज्यांनी चौदा वर्ष जवळजवळ नॅशनलच्या स्पर्धेत म्हणजे गोल्ड मेडल घेतलेलं होतं आपल्या इंडियात, आणि चौदा काका पवारने, आणि परत ते इंटरनॅशनल स्पर्धेत बी खेळायचे.
काका पवार,
अहो ते किती बावन्न किलोचा अठ्ठेचाळीस किलोचा म्हणजे म्हणजे पैलवान, पण त्याने एवढ्या वर्ष राज्य केलं म्हणजे ह्याच्या त्यांच्यानी कुठलं इंजेक्शननी काय होतं, त्यांची कष्टाची आणि त्यांची मेहनतीचं हे होतं. फक्त मी ह्या पैलवानांना एवढंच सांगतोय की त्याच्या नादी न लागता तुम्ही कष्ट हे केलंच पाहिजे, कष्टाशिवाय फळ नाही, आणि ते करा. आणि तुमच्या हे जे मिळालेलं जे म्हणजे हे यश आहे, जे मिळालेलं तुम्हाला कीर्ती, हे हे तुम्ही उपभोगा आयुष्यभर. आज जसं तुम्ही माझी मुलाखत घ्यायला इथं आला का तर मी व्यवस्थित आहे म्हणून आला.
बरोबर की
समजा मी जर व्यवस्थित नसतो तर तुम्ही माझी कुठली मुलाखत घेतली असता. मग ते ज्या नादी न लागता की आपल्या आयुष्यासाठी जे तुम्ही कष्ट करून मिळवताय त्याचा उपभोग घ्यायचा, तुमचं आयुष्य तुमचं कुटुंब व्यवस्थित चालायसाठी तुम्ही त्या ह्याच्या नादाला लागू नका आणि कष्टाला तुम्ही महत्व द्या.
येस, बरोबर. हे एक निर्व्यसनी राहण्याचं एक चांगला गुरुमंत्र देण्याचं महान कार्य केलं. आम्हाला एक सांगा, नुरा कुस्तीबद्दल तुमचं मत काय आहे? नुरा कुस्तीचा प्रकार थोडासा काय आहे हा प्रकार?
<laughs> आता काय आहे त्याच्याविषयी आता काय आपण काय माहिती नाही, बरोबर नाही हे कुस्तीचा. म्हणजे हे आता लोक एवढी उत्स्फूर्तपणे कुस्त्या घ्यायला लागल्या, ते एवढ्या हे करतात की हे बघा, हार जीत ही नेहमी चालते. काय ते ठरवून तुम्हाला त्या म्हणजे कुस्त्या करून हे करून काय मिळवायचं आहे, क्षणापुरतं नाव मिळवून तुम्हाला काय करायचं आहे सांगा. आयुष्यात जे टिकतं ते चांगलं, म्हणजे जे तुमच्या कष्टानं असतं तेच टिकतं. हे तात्पुरतं हे जे आहे, त्यामुळे ते ही लागलेली कीड आहे ही, आणि ह्याची ही बंद केलं पाहिजे. आणि लोकांनी जर समजायला लागलं तर ही अधोगती कुस्तीची होत जाणार.
हो सांगा.
लोक माणसं आता कुस्त्याच्या ह्याला म्हणजे आता एवढी त्याला लोकांचं प्रेम आहे कुस्तीवर. आज जरी कुठं खासबाग मैदानाला कुस्ती असेल तर लोकांशी म्हणजे भरतून म्हणजे जर व्यवस्थित त्यांना कळतंय, लोकांना जाणतंय लोक काय चाललंय ह्याच्यात, म्हणजे खरोखर चांगली कुस्ती असते ती बघायला लोक येतात त्यात तुम्हाला हे. पण हे नुरा कुस्तीच्या ह्याच्यात जर लोकांना समजलं तर लोक तिकडे तो फिरणार पण नाहीत.
त्यामुळं नुरा कुस्ती हा प्रकार थोडासा बंद झाला पाहिजे हे सुद्धा यांचं मत आहे. जे आता कुस्तीचं प्रशिक्षण मुलांना देत आहे, बरोबर, तुमचं रेग्युलर टाइम काय आहे मुलांचं प्रशिक्षणाचं?
आता इथं माझ्या इथे सकाळी पाच वाजता आम्ही कुस्तीचं हे चालू करतोय प्रॅक्टिस. पाच ते साडेसात वाजेपर्यंत प्रॅक्टिस असते. त्यानंतर कोणाची शाळा असते, या कॉलेजला जातात मुलं, त्यांना सांगितले शाळा आणि कॉलेज चुकवायचं नाही, ते करून तुम्ही शाळा कॉलेज केलंच पाहिजे.
बरोबर,
कारण आत्ताच्या या ह्याच्यात युगात हे कॉम्प्युटरच्या युगात हे चालणार नाही.
चालणार नाही.
कारण तुम्हाला जर कुठं समजा तुम्ही कुस्तीत जर कुठं चमक दाखवली तर तरच तो, आणि त्याच्याबरोबर शाळेची जोड जर असेल तर शंभर टक्के तुम्ही कुठलीही पोस्ट मिळ तुम्हाला मिळू शकते. त्यामुळे तिथं तुम्ही आडघाट राहू नका, म्हणजे हे करू नका. त्यामुळे ते सकाळी साडेसात वाजेपर्यंत प्रॅक्टिस असते, दुपारी चार ते मग संध्याकाळी काय सहा सात असेल ते जसं चालेल तसं राऊंड असतो, म्हणजे ह्याच्यात असं.
बर, आता किती मुलं आहेत तुमच्याकडे आता सध्या?
आता एक माझ्याकडे एक तीस पस्तीस मुलं आहेत, नवीन प्रकार नवीनच आता म्हणजे ह्याच्यात चालू केल्यामुळं.
त्यांना चालू केल्यामुळं मग तुमच्याकडे वस्ताद म्हणून कोण कोण शिकवायला काय?
आणि नाही आता इथं माझ्याबरोबर एक को विकास पाटील म्हणून आमच्या कोच म्हणून आम्ही ठेवलाय तिथं, आमच्या इथं आमच्या भागचा मुलगा आहे तो, त्यामुळे त्याला इथं कोच म्हणून ठेवलंय.
हां,
त्याच्या जोडीला मी आता आम्ही मी सर्व्हिसला असल्यामुळे मी पण असतोच तिथं.
तुम्ही कुठे आहे सर्व्हिसला?
मी आता पोस्टात सर्व्हिसला आहे, म्हणजे जवळ मी आता शिवाजी पेठेत आहे.
कुठे? तुम्हाला ही सर्व्हिस कुठं कुस्तीमधून मिळाली का?
कुस्तीमधनंच की मला एकोणीसशे शहाण्णवला ज्या वेळेला म्हणजे पोस्ट डिपार्टमेंटच्या या भरती म्हणजे व्हॅकन्सी निघाल्या त्यावेळी आम्ही सहा जण भरती झालतो.
हां हां,
त्यातले आम्ही कोल्हापूरची चौघ जण, मुंबईची दोघ जण होतो, भरती झालतो.
मग तुम्ही नॅशनल प्लेअर म्हणून भरती झाला?
डायरेक्ट आमची डायरेक्ट क्लेरिकलच्या डायरेक्ट म्हणजे आम्हाला रिक्रुटमेंट हे दिलं तिने, मग त्यामुळं ते पोस्टल सर्व्हिस होय ग मला मिळाला.
क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे तुम्ही गव्हर्नमेंटचा फायदा घेतलाय.
म्हणूनच यांना सांगतोय की कुस्तीबरोबर एज्युकेशन महत्वाचं आहे. आणि होय एज्युकेशन महत्वाचं आहे, त्यामुळे ते तुम्हाला करावंच लागणार.
फार मोठा संदेश आहे हा. तुम्हाला डिप्रेशन मध्ये जाण्याचा योग आला का कधी? असं डिप्रेशन मध्ये गेला का तुम्ही?
<laughs> मी तेच म्हणतोय तुम्हाला की जर आपला खरोखर गुरु जर म्हणजे आपल्याला माणसं योग्य गुरु किंवा चांगला गुरु भेटला तर ते आपला निर्णय. उलट मी असं म्हणेन की ज्यावेळी माझ्या ज्या ज्यावेळी अन्याय झाला ज्या तेवढ्या मी म, उलट प्रेशरनं म्हणजे त्या ईर्ष्येनं मी व्यायाम कर क- करीत होतो. त्यामुळे मी कुणाला असं म्हणजे ह्याच्यात अं, म्हणजे मी यांना पण सांगतो की आपलं वाईट कोणी चिंतलं किंवा वाईट केलं म्हणून हे करू नका, त्यातून तुम्ही ईर्ष्येनं केलं पाहिजे. कारण अं, आपल्याला वि- विरोधक जर जेवढ- जेवढा तुमचा प्रबळ असेल तेवढं तुम्ही तिथं कष्ट करताय. की पूर्वीसारखं चला द- मारा एक हजार दंड बैठक या, चला लढत करा, हे असं नाही. रनिंग पीटी असायची, त्या रनिंगच्या एक्सरसाइज असायच्या, परत स्किपिंगच्या असायच्या, मग पायऱ्या घ्यायची, स्टेपच्या ह्याच्या करायच्या, पलप्स मारायचं, दोर चढायचं, आखाडा करायचा, माती, सगळ्या प्रकारचा व्यायाम होता. म्हणजे त्यामुळे एकच व्यायाम असा काय म्हणजे ह्याच्यात नव्हता.
बरोबर की.
पूर्ण संपूर्ण आणि इंटरनॅशनलच्या लेवलचं सगळं ट्रेनिंग असायचं. मॅटवर ज्या वेळेला असतोय त्यावेळेला हे सगळं डावाचं प्रॅक्टिस, हे ब्रिजिंगचं थ्रो थ्रोचं प्रॅक्टिस, त्यामुळे एकच व्यायाम नसायचा, हे सगळा व्यायाम असायचा आणि त्यातनं जे येईल ते व्यायाम करायचा.
बरोबर.
फक्त नियमित दोन ते तीन तास तुम्ही कंटिन्यू ते करायचा व्यायाम, एवढंच होतं, असं होतं.
आज आपण सेना केसरी गुंडाजी पाटील, ज्यांनी बारा ते पंधरा महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी मल्लांना हरवलं, त्याचबरोबर मुंबई महापौर केसरी, पुणे महापौर केसरी, ठाणे महापौर केसरी, कोल्हापूर महापौर केसरी अशी या महापौर केसरी जिंकल्या. फार मोठ्या मल्लांना आव्हान देणारा असा मल्ल म्हणजे गुंडाजी पाटील यांच्याजवळ आलो आणि त्यांच्याजवळ आल्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त पुण्यात सेना केसरीचं मैदान झालं होतं. त्या मैदानामध्ये सेना केसरीची गदा मिळवली साडेसात किलो वजनाची, फार मोठी गोष्ट आहे. आणि यातूनच ज्यांना महाराष्ट्र केसरी होता आलं नाही, पण सेना केसरी होऊन सुद्धा महाराष्ट्र केसरी मिळवण्याचाच मान यांनी मिळवलेला आहे, असे पैलवान गुंडाजी पाटील यांच्याजवळ आलो आणि यांच्याजवळ हा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि नवीन पिढीला एक चांगला संदेश देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. असे गुंडाजी पाटील यांच्याकडे आलो. अन्याय झाल्यानंतर सुद्धा अन्यायातून कसं उभा राहायचं हे चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
धन्यवाद.
नमस्कार.